नमस्कार शेतकरी मंडळी आताच्या झटपट बातम्या आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे उद्यापासून सर्वांनाच खुश काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या समोरच्या बातम्या बघण्या अगोदर चॅनल जर नवीन आला असेल तर जाण्यास शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी बातमी पीक कर्जाच्या पुनर्गठनासाठी ऑगस्ट पर्यंत मुदत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी सवलत तुरीला मिळतो अकरा हजारांचा भाव सध्याच्या केंद्रातील सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात शरद पवार सोयाबीन पिकाला विम्याचा लाभ मिळालाच नाही गेल्या वर्षीच्या खरीपातील तीस कोटी पीक विमा झाला आहे मंजूर नॅनो युरिया केंद्राने मंजूर केलेल्या नॅनो झिंक आणि नॅनो कॉपर वर सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर इफकोचा मोठा दावा मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी वाढवली सरकारने चिंता उघड घोषणा केल्या सोयाबीनला भाव मिळाला नाही तर मतही नाही दिग्रज परिसरात महसूल विभागाने केली पीक नुकसानीची पाहणी पातुर तहसील अंतर्गत आलेल्या दिग्रज बुद्रुक परिसरामध्ये तुलंगा लावखेड नेमखेडा इत्यादी गावात तेवीस एप्रिल रोजी वादळवाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला असल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले परंतु लोकसभा निवडणूक आल्याने परिसरातील पीक नुकसान सर्वेक्षण करण्यात आले नाही अवकाळींचा पिकांना फटका सर्वेक्षण रखडले शेतकरी झाला चिंताग्रस्त तात्काळ सर्वेक्षण करून भरपाई देण्याची मागणी जिल्ह्यातील पिकांना अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे मात्र आतापर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले नाही त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये वातावरण निर्माण झाले आहे शेतकऱ्यांना बियाणे खतांच्या खरेदीच्या वेळी शकते फसवणुकीची शक्यता पक्की बिल देण्यास टाळ केल्यास कृषी विभागाकडे करता येईल तक्रार खरीप हंगामाला प्रारंभ होता शेतकऱ्यांकडून बियाणे रासायनिक खते व कीटकनाशके खरेदी केली जाणार आहे ही खरेदी करताना ग्राफिकल राहिल्यास फसवणूक होऊ शकते कृषी विभागाने केले आहे जिल्ह्याचा वार्षिक पद आराखडा यंदा सात हजार सातशे नव्वद कोटींचा कोरोना नंतर गेल्या वर्षी जिल्ह्याचे अर्थकार सावकरले असताना यंदा त्याचे दृश्य परिणाम जिल्ह्यातील वार्षिक पद आराखड्यात दिसून आले आहे